महाराष्ट्र राज्यातील I T I pass out कॅन्डिडेटसाठी golden opportunity आहे. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे दिनांक बारा नोव्हेंबर आणि तेरा नोव्हेंबरला कॅम्पस प्लेसमेंटचे आयोजन केले आहे. फिक्स टर्म एम्प्लॉई ही मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडसाठी आहे. हरियाणा राज्यातील सोनीपत येथील मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडमध्ये ही संधी मिळणार आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर अति नेहमीच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर आपल्यासाठी वेगवेगळ्या कंपनीचे कॅम्पस घेऊन येत आहे. तसंच कॅम्पस दिनांक बारा नोव्हेंबर आणि तेरा नोव्हेंबरला आहे. मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडचे हे कॅम्पस नागपुरातील प्रसिद्ध संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, अंधविद्यालयासमोर, श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमीजवळील ही I T I. यामध्ये फिक्स टर्म एम्प्लॉईसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये पगारावर दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजेपासून ऑनलाईन टेस्ट होईल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखत होईल. तर ही सुवर्ण संधी आहे महाराष्ट्रातील I T I pass कॅन्डिडेटसाठी आणि यासाठी हे जी पद भेटणार आहे तर फिक्स टर्म एम्प्लॉई, यामध्ये जवळपास तीन वर्षाची ही संधी असते आणि बत्तीस हजार पाचशे रुपये यामध्ये पगार मिळणार आहे. सी टी सी आहे हा. त्यानंतर या संधीचा महाराष्ट्रातील I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांनी लाभ घ्यावा. तर चला निघा पैसे कमावण्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी. तर ही कंपनी खारखोडा, सोनीपत, हरियाणा इथे स्थित आहे, मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड. फक्त पुरुष उमेदवार, मेल कॅन्डिडेटसाठीच ही स सुवर्ण संधी आहे आणि वय हे जॉईनिंगच्या वेळेस अठरा वर्ष ते सव्वीस वर्ष असायला हवं आणि दहावीला मिनिमम चाळीस पर्सेंट मार्क असायला हवे. I T I pass out candidate आहेत ते एन सी व्ही टी किंवा S C V T approved असावेत आणि ही संधी diesel mechanic, fitter, Motor mechanic vehicle, mechanic tractor, painter, technician automotive manufacturing, welder, tool and die maker, turner, machinist, mechanic auto body repairer and painting, plastic processing operator, sheet metal work या ट्रेडसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर इंटरव्ह्यूला येताना, मुलाखतीला येताना I T आयची सर्टिफिकेट, दहावीची मार्कशीट, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आपला रिझ्यूम याची ओरिजिनल फोटोकॉपी घेऊन यावी. तर जास्तीत जास्त I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. स्क्रीनवर दिसत असलेल्या स्कॅनरवर आणि दूरध्वनी क्रा क्रमांकावर आपले रजिस्ट्रेशन नोंदवू शकता आणि या मुलाखतीमध्ये, कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सहभागी होऊ शकता. परीक्षेला येताना ऑनलाईन एक्झाम होईल, त्यामध्ये ट्रेडचा सिलेबस, जनरल नॉलेज आणि मॅथमॅटिक्स यावर प्रश्न असतात. सोबतच या कंपनीमध्ये बत्तीस हजार पाचशे हा एक सन्मानजनक I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी पगार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. हा व्हिडिओ आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास आपल्या गरजू मित्रांमध्ये याला शेअर करा. धन्यवाद.